या देशाच्या इतिहासामध्ये समतेसाठी, स्वातंत्र्यासाठी, लोकशाहीसाठी लढलेल्या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपण जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये ही सभा आयोजित केलेली आहे. Maharashtra भरातून कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व डाव्या पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आलेले आहेत. त्यात सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचेही कार्यकर्ते आम्ही आलेलो आहोत. या कायद्याला विरोध करण्याच्या संदर्भामध्ये आत्ता जी चर्चा सुरू आहे त्यात आम्हाला काही लोकांनी असं विचारलं की आता तर विधिमंडळामध्ये कायदा मंजूर झालेला आहे आणि हा कायदा मंजूर झालेला असताना आता तुम्ही विरोध करून काय होणार आहे? किंबहुना Maharashtra चे मुख्यमंत्रीही पत्रकारांसमोर अशा पद्धतीनं बोललेले आहेत. मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना फक्त एकच आठवण करून देतो की आपण दिल्लीला नेहमी जात असतात तर मोदी आणि शहा साहेबांना एवढं विचारा की पंजाबच्या शेतकऱ्यांनी सुरू केलेला लढा हा तीन शेतकरी विरोधी कायदे झाल्यानंतरच सुरू केलेला होता आणि तो तेरा महिने चालला. स्वातंत्र्योत्तर काळातील सर्वात प्रदीर्घ असा चाललेला शेतकऱ्यांचा लढा पंजाबच्या शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली लढला गेला आणि सत्तेवर आल्यानंतर एकही पाऊल कधी मागं न घेतलेले, एकही शब्द ज्यांनी कधी मागं घेतला नाही त्या मोदी आणि शहा यांना हे तीन शेतकरी विरोधी जुलमी कायदे मागं घ्यावे लागलेले होते. याची आठवण फडणवीस साहेबांनी नक्की ठेवावी. याचं कारण राज्यपालांनी सही करेपर्यंतच आपल्याला वेळ आहे वगैरे असं काही लोक म्हणतात, ते काही तितकंसं खरं नाही. राज्यपालांनी सही करो किंवा न करो, राज्यपाल काय पद्धतीनं बोलतात याचं उदाहरण तर आत्ताच कॉम्रेड लांडे आणि ब्रायन भाऊंनी सांगितलेलंच आहे. तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की एका बाजूला राज्यपाल त्याच्यावर सही करण्याच्या परिस्थितीत आहेत आणि Maharashtra भर त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं ढोल वाजवले जात आहेत. मी या ठिकाणी इतिहासाचा एक दाखला देऊ इच्छितो.
जेव्हा आज विकासाचे ढोल वाजवले जात आहेत मोठ्या प्रमाणावरती, इकडे आम्ही अणुप्रकल्पातनं वीज करणार आहोत म्हणतात, तिकडे शक्तिपीठाच्या निमित्तानं गडचिरोलीमध्ये आम्ही लोह खनिजाच्या संदर्भामध्ये देशभरातला नाही जगभरातला मोठा प्रकल्प आणणार आहोत, करतो आहोत म्हणणार, इकडे पवन ऊर्जाच्या निमित्ताने धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या जमिनी काढून घेत त्याही ठिकाणी विकासाचे असेच ढोल वाजवले जात आहेत, आम्ही ग्रीन एनर्जी तयार करत आहोत म्हणतात. ते विकासाचे ढोल जेव्हा वाजायला लागतात आणि प्रत्यक्षात जनतेच्या हाती काहीच मिळत नाही, उलट जनतेच्या हातातून, जनतेच्या खिशातून, जनतेच्या एकूण जीवन जीवनातून अनेक गोष्टी काढून घेतल्या जातात, तेव्हा याच्याबद्दल आपण शंका घ्यायला पाहिजे की हा कायदा याच वेळेस का आलेला आहे, याबद्दल आपण विचार करायला पाहिजे. आणि म्हणून जुना एक इतिहासातला दाखला आहे, गुजरातमधलंच उदाहरण आहे, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहून ठेवलेलं होतं, त्यांनी सतीप्रथेचं वर्णन केलेलं आहे. एक बाई जिचा नवरा मेलेला आहे, त्याचं सरण जळतंय आणि त्या सरणावरती त्या बाईला पोचवण्यासाठी सर्व गावकरी प्रयत्न करतायत आणि ती आरडाओरडा करते, तिला जायचं नाहीये सती, पण आजूबाजूला ढोल वाजवले जात आहेत, कर्णकर्कश अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि तिचं वर्णन केलं जात आहे, मंत्रोच्चार केले जात आहेत. हे सगळं ढोल आणि मंत्रोच्चार जेव्हा होत आहेत त्याच्यानंतर त्या बाईला सतीत पाठवलं जातं, याचं वर्णन इंग्रज अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज जेव्हा अशा पद्धतीचे ढोल वाजवले जातात तेव्हा आपण निश्चितपणे याचा विचार केला पाहिजे की विकासाचे ढोल हे समृद्धीचं गुणगान, हे शक्तीचं गुणगान, हे कशासाठी चाललेलं आहे, हे ढोल कशासाठी वाजवले जात आहेत. आणि म्हणून आपण आजपर्यंत हा शब्द वापरत होतो की हे अघोषित आणीबाणी आहे, म्हणजे मोदी आणि शहा यांनी एक अघोषित आणीबाणी आणलेली आहे, पण या अघोषित आणीबाणीचं केलं जातोय याचं उदाहरण शेतकरी आंदोलनाच्या काळात जेव्हा आम्ही दिल्लीमध्ये गेलेलो होतो तेव्हा आम्हाला त्यावेळी पंजाबच्या शेतकऱ्यांनी सांगितलं, त्यांनी हे सांगितलं की देश कायद्याच्या निमित्तानं करतायत, कारण Maharashtra मध्ये एक स्वातंत्र्यप्रेमी, स्वत्व असलेली, पाठीचा कणा ताठ असलेली शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, आदिवासी, कामगार जनता राहते, हे या देशातल्या सत्ताधाऱ्यांना पुरेसं माहिती आहे. आणि म्हणून इथून काही उठाव होऊ नये, इथून आपण जे काही भांडवलदारांचं घर भरतो आहोत त्या संपूर्ण कायद्यांना, त्या नियमांना विरोध होऊ नये म्हणून या प्रकारचे कायदे आणले जात आहेत. इथे काँग्रेसचे नेते बसलेले आहेत, आम्ही यांच्या काळामध्ये, यांच्या सत्तेच्या काळामध्ये असं म्हणायचो की कष्टकऱ्यांना वायदे आणि भांडवलदारांना फायदे हेच काय यांचे कायदे.
पण आता आम्हाला हे खेदानं म्हणावं लागतं की आता वायदे नाही राहिलेले, केवळ वायद्याच्या ऐवजी अशा प्रकारचे कायदे आणले जात आहेत ज्या कायद्यातून आमचं बोलण्याचं, लिहिण्याचं एवढंच नाही तर आचार विचारांचं संपूर्ण स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे. आणि याच्या मागे कोणती बुद्धी आपण सगळ्यांना माहिती आहे. नागपूरच्या रेशीम बागेतली आणि पुण्याच्या मोतीबागेतली बुद्धी ही याच्यासाठी खर्ची पडलेली आहे. त्यांना एक धर्म, एक देश, एक झेंडा, एक भाषा असं सगळं एक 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 साचीकरण करायचं आहे. आणि एक साचीकरणाचा अर्थ ब्राह्मणी जाती व्यवस्थेचं प्रभुत्व. या देशामध्ये या कायद्याच्या आधी जो मनुचा कायदा होता त्यानं या देशाचं एका कोंडवाड्यामध्ये रूपांतर करून ठेवलेलं होतं. जाती जातीमध्ये आपल्याला विभागलेलं होतं आणि जातीच्या कोंडवाड्यामध्ये आपल्याला खितपत ठेवलेलं होतं. आता हे नवे कोंडवाडे तयार करण्याचं काम हे मोदी आणि शहांच्या नेतृत्वाखाली फडणवीस साहेब करतायत, ही गोष्ट आपण विसरता कामा नये. आणि म्हणून या गोष्टी इतिहासातून आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की हा नवा मनुवाद आहे. या देशातल्या उच्च जातवर्गीयांचं भलं करण्यासाठी या देशातल्या संविधानाला पायदळी तुडून एक प्रकारचा नवा मनुवाद यांना प्रस्थापित करायचा आहे. जवळजवळ त्यांनी तो प्रस्थापित करत आणलेलाच आहे. आता त्याच्या विरोधात कुणी ब्र शब्द उच्चारू नये म्हणून या प्रकारचे कायदे या ठिकाणी आणले जात आहेत. म्हणूनच हिंदीची सक्ती लादली जाते. आर्यवंशीय श्रेष्ठत्वाचा गोडवे गाणारी संस्कृती ज्या उत्तर भारतामधनं आली त्या उत्तर भारताचं प्रभुत्व, वर्चस्व हे संपूर्ण द्रविड आणि दक्षिण भारतावर लादण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तामिळनाडूच्या सरकारने विरोध केला, अडीच हजार कोटी रुपयाचं शैक्षणिक अनुदान थांबवलं, तरी सुद्धा स्टालिनच्या सरकारने याला विरोध केलेला आणि द्रविडांनी त्यांचा जो वारसा आहे तो वारसा सांगितलेला आहे. पेरियारांचा वारसा या देशातल्या जाती व्यवस्थेविरोधात समतेसाठी लढण्याचा वारसा, आपल्याकडे फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आहे. हा वारसा हा आपण वृद्धिंगत केला पाहिजे आणि त्याच्याबरोबर दुसरंही आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि हे उच्च रवानं सांगितलं पाहिजे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, मोदी, शहा आणि फडणवीस यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. या देशामध्ये दीडशे वर्ष सत्ता गाजवणाऱ्या ब्रिटिशांचं म्हणणं होतं, ब्रिटिश असं म्हणायचे की आमच्या साम्राज्यावरनं कधीही सूर्य मावळत नाही. लक्षात ठेवा, ब्रिटिश त्या ब्रिटिशांचा ज्यांच्या साम्राज्यावरनं सूर्य मावळत नव्हता त्या ब्रिटिशांना परतवून लावणारी ही Maharashtra तली जनता आहे. क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्या बरोबरच्या प्रति सरकारमध्ये लढणारी ही जनता आहे. या जनतेनं स्वातंत्र्यासाठी त्याग केलेला आहे, बलिदान दिलेलं आहे आणि बलिदानानं मिळालेलं स्वातंत्र्य आहे.
त्यागातनं मिळवलेलं संविधान आहे. या संविधानात लिहिलेल्या शब्दा शब्दा खातर प्राणाची आहुती देण्यासाठी पलटणीच्या पलटणी तयार होतील हे मोदी आणि फडणवीसांनी विसरू नये, एवढंच या निमित्तानं आपण त्यांना सांगूयात आणि गावोगाव आपण लढा पुकारूयात. मी एकच सांगू इच्छितो, काँग्रेसचे अध्यक्ष बसले सुप्रियाताई पण आहेत या ठिकाणी. आपण गणेशोत्सवाचा कालखंड आहे, विधिमंडळामध्ये आपण काही फारसं करू शकलो नाहीत याच्याबद्दल खेद आम्ही सगळ्यांनीच व्यक्त केलेला आहे. पण आता एक महत्वाची गोष्ट आपल्याला करता येण्यासारखी आहे. हा गणपतीचा कालखंड आहे. Maharashtra मध्ये गणपत गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने पार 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 पाडला जातो. आपली बरेच मंडळ आहेत. आम्ही पुण्यामध्ये काही मंडळांना भेटलो, साखळीपीर सारखी मंडळ आहेत. ही मंडळ हे चांगल्या प्रकारचे देखावे करत असतात. आपण आपल्याशी संबंधित मंडळांना सांगा की या गणपतीमध्ये जनसुरक्षा कायदा आणि हिंदी भाषेची सक्ती या दोन गोष्टींच्या विरोधात असलेले देखावे हे प्रत्येक मंडळांनी करावे. आणि जनतेमध्ये अ ते सिंदूरचे देखावे करायला सांगतात. फडणवीसांचं वक्तव्य आपण ऐकलं असेल, ते सिंदूरचे देखावे म्हणजे न केलेल्या गोष्टीचं श्रेय घेण्याची त्यांची जुनी सवय. स्वातंत्र्य चळवळीत नव्हते तरी स्वातंत्र्याचं श्रेय घेत आहेत. संयुक्त Maharashtra त नव्हते, आता उद्धव साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, तरी ते त्याचं श्रेय घेत आहेत. तशा पद्धतीनं न केलेल्या गोष्टींचं श्रेय घेण्याची त्यांची सवय, त्याच्यापेक्षा ते करत असलेले जुलमी गोष्टी ज्या आहेत त्या जनतेसमोर नेण्याची ही योग्य वेळ आहे. म्हणून येत्या गणपतीमध्ये आपण या मंडळांना आदेश द्यावेत, आपल्या त्यांना सूचना कराव्यात अशी एक विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सत्य की जय हो, लाल सलाम, जय भीम.
धन्यवाद कॉम्रेड किशोर ढमाले. यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार भाई बाळाराम पाटील यांनी मार्गदर्शन करावं.
Maharashtra जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या या ठिकाणी विरोधात आयोजित या निर्धार परिषदेला आपल्याला संबोधित करून गेलेले आदरणीय पवार साहेब, माननीय उद्धवजी, माननीय हर्षवर्धनजी, या विचार मंचावरील सारे मान्यवर सहकारी आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेले सारे मान्यवर सहकारी, ज्या नावानं हे विधेयक आणलं गेलं, हा कायदा केला गेला, त्या अर्बन नक्षलवादाची व्याख्या किंवा त्याचा उल्लेख या कायद्याच्या मसुद्यामध्ये करायला मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी विसरले. आज ज्या पद्धतीनं Maharashtra मध्ये कारभार चालवला जातोय तो बघितला तर उद्या या ठिकाणी जे शेतकरी इगतपुरीपासून Maharashtra च्या विधिमंडळावर वर्षातून एक वेळेला चाल करून येत आहेत त्यांना देखील या कायद्यानं बंदी घातली जाईल. जे शेतकरी आपली काळी आई सरकार दबवत असताना रस्त्यावर येत आहेत, मग तो प्रकल्प शक्तीपथ महामार्गाचा असो की रायगडातल्या डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉरचा असो, त्यांच्यावर हा प्रयोग केला जाईल. शासनाच्या कुठल्याही निर्णयाच्या विरुद्ध जाणारी कुठलीही संघटना आणि कुठलाही व्यक्ती यांच्या विरोधात हा कायदा निश्चितपणानं वापरला जाईल. आपण या प्रास्ताविकामध्ये जे सांगितलं गेलं कायदा करताना कडवे डावे संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये सगळ्यात मोठा वाटा कुणाचा असेल तर तो या डाव्यांचा होता, हे साऱ्यांनाच मान्य करावं लागतंय. आणि त्यांच्या योगदानातून जे Maharashtra निर्माण झालं संयुक्त Maharashtra, त्याचा मुख्यमंत्री मात्र ह्या मंडळींच्या विरोधातच कायदा करण्याचं धाडस या ठिकाणी करतोय. तीन सूचना ताई आपण केल्यात. निश्चितपणानं दहा सप्टेंबरला आपण रायगडामध्ये जोमानं आपल्या सूचनांचा अंमल करू, दोन ऑक्टोबरलाही करू. तिसरी सूचना जी आपली आहे की या जनचळवळी जनजागरूकतेच्या दृष्टीनं आपण लॉंग मार्च केला पाहिजे. मी या ठिकाणी लोहसाहेब आपल्याला धन्यवाद देईन की आपण चांगला प्रस्ताव दिलेला आहे आणि साऱ्या विचारमंचाकडे मागणी करेन की आपण छत्रपतींच्या रायगडामधून आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडक्यांच्या शिरढोण गावापासून हा लॉंग मार्च सुरू करूया, ती संधी आपण आम्हाला द्या, ही विनंती जाहीरपणानं आपल्याला करतो. या ठिकाणी मतचोरीचा विषय छेडला गेला. ताई दोन हजार आत्ताच्या रिसेंट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी हजार मतं ही दुबार होती, त्यातली सत्तावीस हजार मतं पनवेल टू पनवेल दुबार नावं होती, तेवढीच नावं उरणमधली होती. बावीस हजार मतं सीबीडी मतदारसंघ बेलापूरची होती, चौदा हजार मतं ऐरोलीची होती. या विरोधात मी ॲडव्होकेट गावणेकर साहेबांना मदतीला घेऊन मुंबई उच्च न्यायालयात गेलो. न्यायालयाने त्या ठिकाणी निकाल दिला की ही नावं मतदार यादीतून डिलीट करा. तशा पद्धतीच्या नोटिसेस आम्ही पनवेलच्या एस डी ओना, तहसीलदारांना, रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या, Maharashtra च्या मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिल्या. ईमेलच्या माध्यमातून ह्या बाबतीतली सारी कल्पना देशाच्या निवडणूक आयोगाला दिली, पण त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई होणं दूरच, तर नंतर ही कारवाई न झाल्यानंतर त्या ठिकाणच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मी भेटलो, त्यांना सांगितलं किमान ही मतदार दोन ठिकाणी मतं करणार नाहीत याची खबरदारी आपण घ्या, बंदोबस्त आपण करा. पण त्यानंतरही अकरा हजार सहाशे मतदारांनी पनवे एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये दोन वेळेला मतदान केलेलं आहे एकाच विधानसभेच्या मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळे ह्या विषयावर राहुलजींनी आणि आपण साऱ्यांनीच दस्तूर खुद्द शरद पवार साहेब त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या प्रांगणात जाऊन बसले. आपण हा विषय जोमानं घ्या, या संदर्भातला सारा डिटेल सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी मी आपल्याला देतो. ज्यांनी मतदान केलेलं आहे त्या साऱ्यांची माहिती देतो. मागच्या निकालावर रेट्रोस्पेक्टिव्ह काही फरक होईल न होईल, कारण दोन हजार चौदाच्या विधानसभेत मी गेलेलो होतो, सुप्रीम कोर्टानं निकाल पंचवीसला दिला, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत फार अपेक्षा ठेवणं संयुक्तिक होणार नाही, सुप्रीम कोर्टाचा आदर राखत ही. पण निदान ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ह्या गोष्टीची काळजी घ्या आणि दुबार मतदान होणार नाही अशा पद्धतीचं आपण कळवलेलं होतं. तदनंतरही एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये साडे अकरा हजार मतं डबल होत आहेत. किमान ह्या यंत्रणेवर कारवाई झाली पाहिजे अशा दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. जर आपण यशस्वी झालो तर मतदार याद्या आणि मतदाराची यंत्रणाही शुद्ध होईल याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. यंत्रणेतली मंडळी, प्रशासन ही या सत्ताधाऱ्यांच्या मला म म्हणायला हिंमत करणार नाही, तर त्या दृष्टीनं आपण लक्ष घालून काम करूया, आपल्याला निश्चितपणानं यश येईल. जनसुरक्षा कायद्याचा वापर बहुतांशानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर जास्त होईल. उल्काताई, रायगडामध्ये दररोज आपण रस्त्यावर असतो. कालच पनवेल महानगरपालिकेवर जनतेच्या प्रश्नासाठी आठ हजार लोकांचा मोर्चा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं घेऊन गेलेलो होतो. मध्यंतरीच्या काळात चारशे चाळीस केव्ही लाईन जी बडोदा ते घाटकोपर आली, त्या ठिकाणी मी आणि माझ्या सहकार्याने आंदोलन केलं. निश्चितपणानं मला सांगायला आनंद आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे सत्तावीस कोटी रुपयाचं कॉम्पेन्सेशन मिळणार होतं ते आपल्या आंदोलनानं त्र्याहत्तर कोटीपर्यंत नेण्यात आम्ही यशस्वी झालो. ही ताकद समोर बसलेल्या या माझ्या साऱ्या सहकाऱ्यांची आणि त्यांच्या विचाराची आहे. त्याच्यामुळे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. एक चांगला उपक्रम आपण हाती घेतलाय, त्याचा शुभ मुहूर्त छत्रपती शिवरायांच्या भूमीतून व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण निश्चितपणानं माझ्या सूचनेची दखल घ्याल हा विश्वास व्यक्त करत या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, लाल सलाम.
सर्व सन्मान्य वक्त्यांना विनंती आहे, आपल्याला वेळ कमी आहे, पाच मिनिटापेक्षा पाच मिनिटापेक्षा कमी वेळेत जरी केलं तरी धन्यवाद. आता यानंतर विधानसभेमध्ये डाव्या आघाडीच्या वतीनं आणि सर्वच Maharashtra तल्या सर सगळे आमदार त्या ठिकाणी शांत राहिले, परंतु एकमेव कॉम्रेड विनोद निकोले यांनी या जनसुरक्षा विधेयकाला विरोध केला. असे आमदार विनोद निकोले यांनी आता.